हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे म्हणजे मी फक्त वरण भातच बनवलेला आहे. वरण भात नाही, सॉरी, आमटी भात. तर त्याची रेसिपी आज म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आज आहे ह्यांना सुट्टी, तर मग आज सकाळी नाश्ता वगैरे करायला बाहेर गेलतो आणि मग दुपारी काय करायचं म्हणून मग फक्त म्हटलं की चला आज आमटी आणि भात करूयात. आणि मेन म्हणजे पावसाचं छान वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही काल ना म्हणजे कालचा ब्लॉग्स पण चॅनलवरती लवकरच येईल, म्हणजे मला वाटतं की उद्याचा ब्लॉग्स येईल, उद्या अपलोड करेन, काल काढलेला. सो काल गेलो तर आम्ही समर कॅम्प बघायला, तर इतकी मज्जा आली. तर तो पण व्हिडिओ लवकर शेअर करेन. तर चला आत्ता मला बनवायचा आहे स्वयंपाक. आता संध्याकाळचे वाजले 6. तर आता रील्स वगैरे बनवल्या, तर म्हटलं चला की आपला जो व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिलेला आहे तो पण करूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात आधी. सो आज बनवणार आहे मी आमटी आणि भात. तर मला तर आमटी भात खूप आवडतो. तर मग काय होतं की जेव्हा आपण म्हणजे चपाती भाजी वरण भातापेक्षा ना मला कधी कधी ना आमटी भात आणि पावसाचं वातावरण झालं ना मस्त आमटी भात गरम गरम खायला तर खूप छान वाटतो. पण कैऱ्या पण त्याच्यासोबत होत्या आणि मग कैरी असल्यावर तर विचारूच नका की किती भारी लागतो. तर म्हटलं चला आज ह्यांना सुट्टी आहे आणि मग सकाळी गेलतो नाश्ता करायला बाहेर. सकाळी थोडंसं लवकरच गेलतो, म्हणजे 8:30-9 वाजता गेलतो. आणि मग तिथून यायला आम्हाला मग थोडीशी खरेदी वगैरे केली, थोडंसं फिरलो, नाश्ता वगैरे करून तर मग घरी यायला खूप उशीर झाला, 1-1:30 वाजला घरी यायला. आणि मग सकाळी नाश्ता केलेला तर थोडाच नाश्ता केला होता, इडली सांबार वगैरे खाल्लं होतं. आणि मग आता दुपारी तर भूक लागणारच, तर म्हटलं चला आता घरी यायला एक तर 2 वाजले, तिथून पुढे आवरायचं हे ते म्हणजे अर्धा तास तर जातोच. रुद्रांशचं चेंज वगैरे कपडे करायचे. मग म्हटलं चला आता रुद्रांशला तर खूप भूक लागली होती, तर तो म्हटला की मम्मी मला खूप भूक लागली. आणि मेन म्हणजे नाश्ता करायला जायचं म्हटलं मी बाहेर काहीच नाही बनवलं. तर म्हटलं चला नाश्ता करून आल्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर स्वयंपाक करूयात. मला वाटलं की 10:30-11 वाजेपर्यंत घरी आलोत तर स्वयंपाक होईल 12-12:30 वाजेपर्यंत. पण आम्ही बाहेर थोडीशी खरेदी करत बसलो, फिरत बसलो, त्याच्यामुळे मग खूप उशीर झाला. तर मग आता घरी आल्याला काय करायचं. आणि मला तर आमटीन भात खूप आवडतो. तर म्हटलं चला आता आपण काय करूयात, दुपारच्याला तर आमटी आणि भात करूयात, मग संध्याकाळच्याला काहीतरी पोळी भाजी काहीतरी बनवता येईल. तर मग लगेच मोठं कुकर होतं, शक्यतो मी मोठं कुकर वापरतच नाही आहे, आणलेलं आहे पण रोज नाही वापरते, कारण की काय होतं ना म्हणजे रोजच्या जेवणात त्यातला वरण भात खायला नाही आवडते, कारण की बारक्या कुकरमधला खूप भारी लागतो. म्हणून मग मी फक्त असं एखादी म्हणजे कुकरला बटाटा वगैरे भाजी लावायची असेल किंवा ज्या भाज्या कडधान्याच्या भाज्यात म्हणजे म्हणजे कडक वाटाणा असेल किंवा अशा थोडंफार बटाटा वगैरे अशाच मी असेल तर हे कुकर लावते. शक्यतो छोट्या कुकरमध्ये एकदा वरण भात शिजून घेते. तर म्हटलं चला आज होईल मोठ्या कुकरचा उपयोग, कारण की मग एका टायमाला वरण भात लावायचं म्हटल्यावर छोट्या ह्याच्यात तर बसवणार नाही तिघांना. तर म्हटलं दोन ह्याच्यामध्ये आपण भात लावूयात आणि एकामध्ये वरण लावूयात, कारण की रुद्रांश तर काही आमटी खात नाही तिखट जास्त, त्याला वरणच लागतं. तर मग दोन भांड्यामध्ये मी भात लावला आणि एका भांड्यामध्ये वरण लावलं. वरण थोडंसं जास्त लावलं कारण की रुद्रांशला साधं वरण ठेवायचं होतं. आणि मग लगेच कुकरमध्ये वरण भात लावला की म्हणजे म्हटलं की चला अर्ध्या तासाच्या आत आपला स्वयंपाक पण रेडी होईल. मग लगेच कुकरला छान शिट्ट्या येऊस तर मग लगेच मी त्याच्यासाठी लागणारा म्हणजे आमटीसाठी लागणारा टोमॅटो, लसण आणि कोथिंबीर वगैरे घेतली, स्वच्छ धुवून कट करून घेतलेली. आणि लगेच म्हटलं त्याला ना आपण कुकरला गार व्हायला थोडासा उशीर लागतो, तर म्हटलं हा मसाला आहे ना, तर मग ह्याला फोडणी टाकून घेतली आणि लगेच मग मसाला करून ठेवला. आणि जर कुकर जर थोडंसं वेळ लागत असेल ना, तर मग मी काय करत असते की हे थोडासा गॅस थोडा वेळ 1-2 मिनटं बंद करून ठेवत असते मसाला पूर्ण भाजून, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत आहे. आज पण तसंच झालं. आमटीची सगळी तयारी केली, फोडणी वगैरे घातली, सगळा मसाला वगैरे त्याच्यामध्ये घातला. आणि मग नंतर कुकरला शिट्ट्याच म्हणजे चालू होत्या, 5-6 शिट्ट्या घेतल्या, पण तरी पण गार व्हायला 10 मिनटं तरी लागतात पूर्ण शिट्ट्या जाऊन गार व्हायला. तर म्हटलं तसंच ठेवूयात. मग थोडा वेळ गॅस बंद केला आणि बघते तर कुकर मस्त भात असा मस्त शिजलेला होता. आणि हा नवीन तांदूळ आणला होता. मग नवीन तांदूळ वगैरे आणला की मग आमचा जास्त करून बेत असतो की आमटी भात करायचा, म्हणजे दरवेळेस थोडासा वेगळा ट्राय करण्यासाठी आणतो. आणि हा भात ना इतका म्हणजे एकच पेला म्हणजे एक कप असेल, 1-1.5 कप टाकला असेल मी एका भांड्यामध्ये, इतका मस्त फुलला. आणि वरण थोडंसं अजून मला वाटत होतं की कमी शिजलं आहे म्हणून मग मी फक्त चेक करून बघितलं, तर थोडंसं मला अजून वाटत होतं की अजून ह्याला थोडंसं शिजवायला पाहिजे. तर म्हटलं आमटीला तर नाही गरज लागणार, पण रुद्रांशला थोडंसं पाहिजे असेल तर थोडंसं अजून मग ठेवता येईल. तर मग लगेच ते भांडे पण काढून घेतले, हा गॅस परत चालू केला, ह्याच्यामध्ये आमटी टाकून घेतली. आणि त्याच्या माझ्या मागे एवढी घाई होती की मम्मा मला भूक लागली, भूक लागली, म्हणजे त्याला दमच नव्हता निघत, त्याला एवढी भूक लागली होती. कारण की तो पण आता फिरायला फिरतो आणि आता त्याला थोडीशी त्याची भूक वाढली, त्याच्यामुळे त्याला आत्ता पण भूक जास्त कंट्रोल नाही होत. पण म्हटलं मला आमटी अजिबात नको. मग मी काय केलं, लगेच त्या साईडला आमटी टाकून घेतली आणि म्हटलं आता आमटी शिजायला तर थोडासा वेळ लागेल, तर म्हणून म्हटलं की लगेच तोपर्यंत ना त्याला जेवायला द्यायचे. आणि त्याला पण वरण भात गरम गरम पण त्याला जास्त आवडतो. तेव्हा आणि हे पण ना, हे फक्त मी तुरीचं वरण घातलेलं आहे आणि हे थोडंसं पाणी टाकून मी अजून थोडंसं गरम केलं, म्हणजे गाळ शिजलं आणि लगेच त्याला गरम गरम खायचा होता. आणि एरवी जर मी करायचं असेल ना की म्हणजे वरण भात, तर मी रोजच्या वरणामध्ये अर्धं तुरीचं, म्हणजे मी माझं रोजचं जे माप आहे ना, म्हणजे आपला चमचा असतो पोहे खायचा किंवा भरणीतला, तर त्याचा अंदाजे म्हणजे हे 3 चमचे किंवा हे 3 चमचे असे मिक्स करते. आणि आज मला आमटीन भात स्पेशल बनवायचा होता म्हणून मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ अजिबात नाही टाकली. तुरीच्या डाळीचं जास्त छान लागतं, पण काय होतं की म्हणजे पित्त जास्त होतं म्हणून मग थोडंसं मुगाच्या डाळीने आमटी म्हणजे वरण घट्ट होतं, त्याच्यामुळे मग मुगाची डाळ पण काही टाकत असते आणि तुरीची डाळ मिक्स डाळीची कधी पण वरण किंवा आमटी बनवत असते. पण आज फक्त म्हटलं चला वरण भातच बनवायचं आहे, तर फक्त तुरीच्या डाळीची बनवूयात. तर मग आता आमटीला म्हणजे तोपर्यंत मी रुद्रांशला खायला घेतलं आणि तोपर्यंत आमटी मग 2-3 मिनटं छान अशी कमी गॅसवरती छान शिजवली, म्हणजे टेस्ट पण छान येते. मग सगळ्यात अगोदर रुद्रांचं जेवण वगैरे भरवलं. मग नंतर आम्हाला जेवायला कमीत कमी सगळं म्हणजे बाहेरून आल्याच्यानंतर पण 2 तास म्हणजे आम्हाला कमीत कमी 3:30 वाजले जेवायला, 3:30 वाजले. मग तिथून पुढे अजून राहिलेलं काम घरातलं वगैरे. तर म्हटलं चला आता सुट्टी असल्यावर तर पूर्ण दिवस असा जातो, बाहेर जा घरी जा, म्हणजे एकतर उठायला उशीर होतो, 7 वाजता उठलं तर मग तिथून पुढे नाश्ता आंघोळ्या, एरवी काय जास्त नाश्ता वगैरे नाही बनवते. सकाळी मी बनवायला डायरेक्ट स्वयंपाकच घेत असते, मग त्यातलीच एखादी चपाती वगैरे खाऊन जात आहेत. आणि नाहीतर मग सकाळी नाश्ता बनवायचं म्हटलं 5ला उठले तरी पण आता उशीर होतो, 7 वाजता तरी पण आवरत नाही लवकर. तर म्हटलं चला आता आता संध्याकाळी काही नाही, 2-3 पोळ्या बनवायच्या होत्या, काही जास्त बनवायचं नव्हतं. तर चला आता आमटी पण आपली छान शिजलेली आहे आणि आता आपण लगेच एका ताटामध्ये जेवायला घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, हा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर म्हटलं चला मस्त वाढवून घेऊयात. आणि गरम गरम ना फक्त ह्याच्यासोबत ना अजून थोडीशी मिरची पाहिजे होती तळलेली, पण मिरची नव्हती घेतली कारण की आमटीत मला थोडीशी जास्त तिखट वाटत होती, म्हणून म्हटलं नको, कैरी पण आहे, पण असं आमटी भातासोबत असं थोडंसं वेगवेगळं खायला असेल ना तर अजून भारी लागतं. तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला डेली ब्लॉगचे व्हिडिओ जास्त आवडत आहेत का रेसिपीचे आवडतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. इंस्टाग्रामला पण फॉलो नसलं केलं तर इंस्टाग्रामला पण नक्की, सो इंस्टाग्रामवरती जर तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर त्याच्यावर पण नक्की फॉलो करा. त्याची ID आहे ती मी आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.